एवढी कडाक्याची थंडी पडले ना की ह्या थंडीत केस धुणं म्हणजे अवघड झालंय आणि त्यात तर मला सर्दीची ॲलर्जी आहे, म्हणूनच मी मागवलाय अर्बन एकचा Make Me Bold hot air brush. तर हा मागून मला 15 दिवस झालं, 2-3 वेळा आधीच माझा वापरून पण झालाय. त्याच्यामध्ये ना 3 टेम्परेचर आणि 2 स्पीड कंट्रोलसोबत पॉवरफुल मोटार आणि 360 डिग्री रोटेटिंग वायर असल्यामुळे ह्याचे सगळेच फीचर बेस्ट आहेत आणि ऑल हेअर्स टाईपसाठी आहे हे. पहिलं तर मी माझ्या एका साईडच्या केसांवरती बघा फक्त ट्राय केलं एकदाच, तर किती बेस्ट रिझल्ट आहे. आणि असं नाही की खूप वेळ लागतो, अगदी एका मिनिटाच्या आत आपले केस सुकतात पण, सरळ पण होतात आणि स्टाईल पण होते. मग अजून दुसरं काय पाहिजे आपल्याला, हो की नाही? आणि हा आहे माझा फायनल लुक. पण ह्या फायनल लुकमध्ये सुद्धा आपल्याला अजून स्टाईल करायची असेल ना तर क्राऊन सेक्शनमधले केस घेऊन ना अशी स्टाईल करायची, त्याने अजूनच जास्त छान स्टाईल होतात केस. कुठे बाहेर जायचं असेल ना तर मी ह्याच ब्रशने माझी केस मस्तपैकी स्टाईल करून घेईल. तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल ना तर कमेंटमध्ये लिंक PP type करा, तुम्हाला याची लिंक मी देऊन देईल. चलो बाय.